मित्रांनो, तुम्ही जर Movie Lover असाल आणि महिन्यातून एक दोन वेळेस तुम्ही मूवी बघायला जात असाल तर तुम्हाला हे पाचशे रुपयाचे तिकीटं दोन दोन तिकीटं फ्री मिळू शकतात. म्हणजे वर्षाचे जर तुम्ही कॅल्क्युलेट केले तर चोवीस तिकीटं होतील. म्हणजे याची व्हॅल्यू जर बघितली तुम्ही तर सहा हजार रुपये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत R B L Play Credit Cardबद्दल. तर याची ॲन्युअल फी किती असेल? जसे की तुम्हाला माहिती आहे की S B I signature credit card जे आहे ते हे सेम बेनिफिट देत आहे दोन मूवी तिकीट फ्रीचं. पण त्याची जर तुम्ही ॲन्युअल फी बघ बघाल तर पाच हजार प्लस जी एस टी म्हणजे जवळजवळ सहा हजार त्याची ॲन्युअल फी असेल. तर या कार्डची नाम मात्र फीज आहे, ती फी पण किती आहे ते मी तुम्हाला सांगणार आणि ते कार्डही तुम्ही लाईफ टाईम कसे फ्रीमध्ये मिळवू शकतात हेही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मूवी तिकीट फ्री मिळण्यासाठी काय काय कंडिशन असणार, मूवी तिकीट कुठून व कसे बुक करणार आणि हे कार्ड कोणासाठी आहे, तर ही सर्व माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या बेट नोटिफिकेशन बेलला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणारा माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघूया ॲन्युअल फीज आणि जॉईनिंग फीज या कार्डची किती असणार आहे. तर यामध्ये जॉईनिंग फी जी आहे मित्रांनो ती तुम्हाला five hundred plus G S T म्हणजे पाचशे नव्वद रुपये. ज्यावेळेला तुम्ही एक कार्ड घ्याल आणि कार्ड घेतल्याच्या एक महिन्याच्या आत जे तुम्ही पाचशे हजार रुपयाची शॉपिंग कराल त्यानंतर तुम्हाला जे आहे पाचशे नव्वद रुपयाचं फर्स्ट बिल बिलमध्ये तुम्हाला पैसे बिल जनरेट होईल आणि त्यामध्ये तुम्हाला पाचशे रुपयाची मूवी तिकीटे फर्स्ट फर्स्ट वेळेस मिळून जातील. आणि मला बुकमाय शोच्या वॉलेटमध्ये चारशे रुपये एक्स्ट्रा मिळाले होते, म्हणजे जवळजवळ मला नऊशे रुपये मूवी तिकीटसाठी मिळाले होते. त्यानंतर तुम्ही तुम्ही वार्षिक जर दीड लाख रुपये खर्च केला तर या कार्डची जी फी आहे ती माफ होते. पण हे कार्ड तुम्ही लाईफ टाईम कसे फ्री मिळवू शकता यासुद्धा याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, तर तुम्हाला कळालं की या कार्डची जी फी आहे ती वार्षिक फी पाचशे नव्वद रुपये आहे आणि पण यामध्ये तुम्हाला जे तिकीट मिळणार आहेत मित्रांनो सहा हजार रुपयाचे तिकीट मिळणार आहेत. म्हणजे जर तुम्ही जर त्या हिशोबाने कम्पेअर केलं तर ही खूप चांगली डील आहे. म्हणजे तुम्ही सहा हजाराचा फायदा घेताय फक्त पाचशे नव्वद रुपये देऊन. म्हणजे तुम्ही जर मूवी बघायला जात असाल वारंवार तर ही ऑफर तुमच्यासाठी खूप चांगली आहे. तर आपण बघूया की यासाठी अप्लाय कसं करायचं. तर यासाठी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी जायचं आहे BookMyShow ॲपमध्ये, तुम्हाला वरतीच दिसेल आणि जर दिसत नसेल त्यांची ऑफिशियल वेबसाईट तर त्याला मी तुम्हाला तेही लाईव्ह करून दाखवतो की यासाठी तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करणार आहात. तर मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी तुम्हाला यायचं गुगलवरती आणि इथे तुम्हाला टाईप करायचं आहे R B L Play credit card apply. तर तुम्ही टाईप केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार. तर तुम्हाला ही जी पहिली लिंक दिसत आहे प्ले Credit Card, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे तुम्हाला घेऊन जाईल बुकमाय शोच्या ॲपमध्ये. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला बुकमाय शोच्या ॲपमध्ये घेऊन जाईल. तर बघा, इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता टू फ्री मंथली तिकीट्स, पाचशे रुपये welcome voucher and more है ना. इथं खाली गेलेत की बघा इथे तुम्हाला पाचशे रुपये मूवी तिकीटसाठी मिळतात आणि शंभर रुपये जे आहे ते फूड अँड बेवरेजवरती मिळतात. तर समजा तुम्ही पॉपकॉर्न वगैरे किंवा इतर तुम्ही काही खरेदी केली तर त्या तुम्हाला शंभर रुपये ऑफ मिळतील. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सहाशे रुपयाचा एका महिन्यामध्ये फायदा होत आहे. यामध्ये बघा welcome offer दिसते, कार्ड ॲक्टिवेशन केल्यानंतर तुम्हाला पाचशे रुपयाची मूवी तिकीट मिळतील आणि दोनशे रुपये बुकमाय शोची कॅश मिळेल. हे बघा, इथं तुम्हाला दिसतंय की तुम्ही video video K Y C complete केल्यानंतर जे तुम्हाला इथं दोनशे रुपयाची कॅश मिळेल है ना. कार्ड अप्लाय करण्यासाठी तुम्ही इथं खाली अप्लाय नाव दिसते तिथे तुम्ही क्लिक करू शकता. आपण अगोदर त्याबद्दल सर्व माहिती घेऊया.
तर त्यानंतर बघा आता इथं तुम्ही बघा फर्स्ट इयर फी किती आहे, पाचशे रुपये प्लस जी एस टी म्हणजे पाचशे नव्वद रुपये पकडा. आणि इथं तुम्हाला बघ दाखवतंय renewal fee waive off after ten transaction, म्हणजे दहा ट्रान्झॅक्शन जर केलं तर तुम्हाला रिन्युअल फी जी आहे ती माफ होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथं सर्व माहिती तर तुम्ही जे एफ ए क्यू आहे ते वाचून घ्या आणि अप्लाय नावरती क्लिक करून जे तुम्ही संपूर्ण माहिती इथं तुम्हाला भरायची, तुमचा मोबाईल नंबर विचारेल, येसवरती क्लिक करायचं आहे, तुमचा पॅन कार्ड नंबर वगैरे सगळी प्रोसेस तुम्ही करून घ्या, या कार्डला अप्लाय करा. म्हणजे अप्लाय कसं करायला तुम्हाला कळालं. आता मी तुम्हाला मूवी तिकीट कसे बुक करायचे दाखवतो. बघा मित्रांनो, आपण आता आहोत बुक माय शोच्या ॲपमध्ये. आता इथं मूवीजवरती गेलो आणि समजा आता मला ही मूवी बघायची आहे, यावरती मी बुक बुक तिकीटवरती क्लिक केलं आहे, इथं थ्री डीवरती क्लिक केलं आहे. त्यानंतर इथं मी शो सिलेक्ट केला आहे. इथं मी आता सीट सिलेक्ट करतोय, बघा सीट सिलेक्ट केलेत, पाचशे चाळीस रुपये दाखवतोय. आता इथं वरती तो इथं तुम्हाला ओके करायचं आहे. आणि आता त्या ऑफरचा लाभ कसा घ्यायचा त्या त्यासाठी तुम्हाला बघा आता तुम्ही इथं तुम्हाला जर काही पॉपकॉर्न वगैरे ॲड करायचे असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. समजा उदाहरणार्थ इथं तीनशे पंचावन्नचे तुम्ही पॉपकॉर्न ॲड केलेत तर ज्या ज्यावेळेला तुम्ही पेमेंट कराल त्यावेळेला तुम्हाला तीनशे पंचावन्नमधनं शंभर रुपये अजून मायनस होतील, म्हणजे दोनशे पंचावन्न रुपयाला तुम्हाला ते मिळणार आहे. तर आपण याला स्किप करूया. त्यानंतर मित्रांनो बघा इथं अप्लाय ऑफर दिसतंय, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला भरपूर सारे ऑफर दिसतील, तर या यामध्ये आपल्याला इतकं शोधत शोधत बसण्यापेक्षा आपण इथे डायरेक्ट टाईप करणार आहोत आर बी एल प्ले. बघा दिसते तुम्हाला आर बी एल प्ले. इथं गेट पा पाचशे रुपये ऑफ दाखवतोय प्लस शंभर रुपये एफ अँड बी म्हणजे फूड अँड बेवरेजवरती. आणि इथं खाली बघा welcome offer दाखवतोय, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही कार्ड नवीन घ्याल त्यावेळेला खालचे ऑफर अप्लाय करा, है ना. अप्लायवरती क्लिक करा, त्यानंतर तुम्हाला इथं कार्ड, त्यानंतर पुढं कार्ड नंबर विचारेल आणि ज्यावेळेला तुम्ही मंथली तिकीट बुक कराल त्यावेळेला तुम्हाला इथं आता हे मंथली तिकीट तुम्हाला कसं मिळेल त्यासाठी पण एक टर्म्स अँड कंडिशन आहे, व्हिडिओ पूर्ण बघा नाही तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही. तर बघा आता हे कळालं तुम्हाला की ज्यावेळेला तुम्ही कार्ड नवीन घ्याल त्यावेळेला खालचे आपला खालचे ऑफर अप्लाय करायची welcome offer, आणि ज्यावेळेला तुम्ही मंथली तिकीट बुक कराल त्यावेळेला वरचे ऑफर. समजा आता उदाहरणार्थ वरचे ऑफर वरती आपण क्लिक केलं आहे, आता इथे तुम्हाला कार्ड नंबर विचारता येईल. इथं ज्यावेळेला तुम्ही कार्ड नंबर टाकाल मित्रांनो तर अप्लाय ऑफर होईल आणि जे इथं जे तुम्हाला टोटल जे दाखवते बघा, आता मी थोडं मागं येतो, इथं जे टोटल किती रुपये दाखवते सहाशे तीन, ते सहाशे तीनमधनं जे ते पाचशे रुपये मायनस होतील, तुम्हाला पेमेंट किती करावं लागेल एकशे तीन रुपये. आता आपण यामध्ये बघितलंय की कार्ड कसे तुम्ही अप्लाय करू शकतात आणि मूवी तिकीटचा फायदा कसा घेऊ शकतात. आता यासाठी कोणकोणत्या कं कंडिशन आहेत आपण पुढे बघूया. तर मित्रांनो कंडिशन अशी आहे बघा की यासाठी कंडिशन अशी आहे की तुम्हाला मंथली स्पेंड ते पाच हजार रुपयाचे करावं लागेल, म्हणजे पाच हजाराची तुम्ही काही शॉपिंग केली, यामध्ये तुम्ही फ्युएलवरती, ट्रेन तिकीट्स आणि युटिलिटी बिल. युटिलिटी बिल म्हणजे काय, gas, telephone, mobile recharge, light bill, यावरती जर तुम्ही शॉपिंग केली तर हे यामध्ये पकडले जाणार नाही. समजा उदाहरणार्थ तुम्ही दोन हजार रुपये डीमार्टला शॉपिंग केलीत आणि पाच हजार रुपये जे आहे ते तुम्ही समजा ट्रेन तिकीट बुक केलेत किंवा काहीतरी पेट्रोल डिझेल भरलं आहे किंवा युटिलिटी बिल काहीतरी हे केलं आहे, टोटल झाले सात हजार. आता तुम्ही काय म्हणाल की सात हजार रुपये मी खर्च केले तर मला या मूवी तिकीटचा फायदा व्हायला पाहिजे.
तर नाही होणार मित्रांनो. तुम्हाला हे सोडून यामध्ये जर समजा तुम्ही इतर ऑनलाईन काही शॉपिंग केली किंवा ऑफलाईन काही शॉपिंग केली, जसे की डीमार्ट, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन किंवा तुम्ही इतर कुठेही शॉपिंग केली आणि त्याची व्हॅल्यू जर पाच हजार रुपये झाली, पाच हजारापेक्षा जास्त झाली, पाच हजार रुपये जरी झाली तरी तुम्हाला जे आहे ते पाचशे रुपये बेनिफिट मिळणार आहे. पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचं की तुम्हाला fuel, train tickets, utility bill यावरती ते ते शॉपिंग केल्यावरती तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. तर तुम्ही डीमार्टने काही किराणा केला समजा किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉनने किंवा इतर कोणत्याही ऑफलाईन किंवा एखाद्या मॉलमध्ये जाऊन किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन तुम्ही शॉपिंग केली पाच हजार रुपयाची तर तुम्हाला पाचशे रुपयाचे जे ते मूवी तिकीट मिळतील. आता ते मूवी तिकीट कसे मिळतील बघा. आता तुम्ही म्हणाल की आता मूवी तिकीट कधी बुक करायचं, ते मूवी तिकीट बघा मित्रांनो, स्टेटमेंट जनरेट डेट म्हणजे समजा उदाहरणार्थ पाच डिसेंबरला तुमची स्टेटमेंट जनरेट झालं तर सहा डिसेंबरपासून तर पुढच्या स्टेटमेंट जनरेटपर्यंत म्हणजे पुढच्या एक महिन्यापर्यंत म्हणजे पुढच्या चार डिसेंबरपर्यंत जे तुम्ही या जे उरलेले जे पाचशे रुपये आहेत त्याचा फायदा त्या कालावधीत तुम्ही ते तिकीट बुक करू शकतात, है ना. म्हणजे असं नाही की तुम्ही समजा आज पाच हजार रुपये बुक केलेत आणि स्टेटमेंट जनरेट तर नंतर होणार दहा दिवसात, पंधरा दिवसात, आणि तुम्ही म्हणाल की मला उद्याच लगेच ते तिकीट बुक करायचं आहे पाचशे रुपयाचं, तर ते तसं चालणार नाही. आता फायनल कन्क्लुजन काय आहे मित्रांनो, फायनल कन्क्लुजन असं आहे की तुम्ही जर मूवी लवर असाल, महिन्यात नाही एक दोन वेळेस मूवी जर बघायला जात असाल तर तुम्हाला हे कार्ड घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, कारण की पाचशे रुपये तुम्हाला बेनिफिट तर मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला शंभर रुपये एफ अँड बीवरती म्हणजे फूड अँड बेवरेजवरती बेनिफिट मिळतो आहे. म्हणजे टोटल तुम्हाला सहा हजार रुपयाचा फायदा होतो आहे. आणि जर एफ अँड बीचा जर पकडले तर तुम्हाला जवळजवळ सात हजार दोनशे रुपयाचा टोटल फायदा होतो आहे. आणि जर नुसतं मूवी तिकीट जर बघितलं तर सहा हजाराचा फायदा होतो आहे. पण यासाठी तुम्ही पे किती करतायत, पाचशे नव्वद रुपये. आणि पाचशे नव्वद रुपये म्हणजे पाचशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी आहे ना, तर टोटल मिळून पाचशे नव्वद. तर यामध्ये तुम्हाला कळालं की तुम्ही पाचशे नव्वद रुपये पे करताय पण तुम्हाला फायदा होतोय सहा हजार रुपयाचा. आणि एफ एन बी जर पकडले तर आपण होतोय सात सात हजार दोनशे रुपयाचा. आणि याला लाईफ टाईम फ्री कसं करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे, तिथे दाखवलं त्यांनी की तुम्ही जर दहा ट्रान्झॅक्शन केले तर तुमची ॲन्युअल फी जी असणार आहे ती वेव होणार आहे, म्हणजे माफ होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही सुझाव असतील किंवा काही टॉपिक असतील तर तेही मला कळवा. तर चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.